उबाठाच्या छकुलीचा एक धंदा सुरू झाला आता, डायलॉगबाजी मारायची. धोत्रावर इन केली का, भिडे भिडे पोटवाडे, कॉप्या करून पास झालात का, आम्हाला काय येडं समजलंय का, च्या मायला, ह्या बाईचे धंदे सुरू झाले जातात. राजू वाघमारेला बी चालू कार्यक्रमामध्ये त्याला बी त्याच्या आईवर शिवी दिली, त्यांच्याही आईवर शिवी दिली. काल I B N लोकमतला बडे मुद्देमध्ये विलास बडेने जे कार्यक्रम आखला त्या कार्यक्रमामध्ये हे दोघं तिघं जण होते. विषय काय होता, मराठी भाषा आणि हिंदी भाषा सक्तीची केली जाते का नाही केली जाते का वगैरे वगैरे. ह्या बाईनं आपलं ज्ञान तिथं पाजळलं. कुणाला माहीत नाही एकोणीसशे छप्पनला काय झालं, त्रेपन्नला काय झालं, अली फजलचं काय होतं का नव्हतं, त्यांच्या नेतृत्वाखाली का आयोग नेमला होता का नव्हता, किती तीन ऐच्छिक भाषा आहेत का दोन ऐच्छिक भाषा आहेत, आम्हाला माहीत नाही का हे, हे सगळंच आम्हाला माहीत आहे ना. पण मस्तवालपणा जो तुमच्या अंगातला आहे ना छकुलेबाई, हे तुमचा मस्तवालपणा फक्त हा vaijnathwaghmare दूर करू शकतो, त्याच्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. एका मंत्र्याला रिॲक्ट होताना तुम्ही भिडे भिडे पोटवाडे ही भाषा वापरता, याचा अर्थ काय? याचा अर्थ काय? म्हणजे आम्ही तुम्हाला असं म्हणायचं का की मी नाही त्यातली कडी लावातली? बाई म्हणून तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज. एका पुरुष माणसाला बोलत असताना आपण बाईपणाचा किती फायदा घ्यायचा? बरं तुमचं काय, कॉपी कॉपी केली, कॉपी करून तुम्ही बोलता, कॉपी करून तुम्ही बोलता. अगं बाई, तुला तो कॉपी धरताना तिथं लिहिताना पकडलं तुला लातूरच्या कॉलेजमध्ये, हाकलून दिलं, हे विसरली का तू? म्हणजे स्वतः कॉप्या करून पास व्हायचं आणि दुसऱ्याला फक्त डेकोरेशन आणायचं, हे असं चालणार नाही. आणि मुळात संजय शिरसाटनी या असल्या कार्यक्रमाला या असल्या कार्यक्रमाला जायलाच नाही पाहिजे होतं. आपण मंत्री आहात, असल्या पाहिजे तुम्हाला ऐकून घ्यायची काही गरज नाही. राजू वाघमारेला आईला म्हणायचं, तिथं गौतम बुद्धाची प्रतिमा असेल, बाबासाहेबाची प्रतिमा असेल, अशा स्टेजवर बोलता बोलता आईला म्हणायचं, बापाला म्हणायचं, शिव्या द्यायच्या. ही बाई ही बाजूवर विचारवंत, आणि असल्या बाईवर ही आंबेडकरी जनता विश्वास ठेवून त्या बाईला कार्यक्रमावर बोलवते. आमचे पन्नास हजार घ्या आणि आमच्या बोकांडीवर बसा. अरे काय लावले आणि काय धंदा. I B N लोकमतलाही दिसत नाही. मातंग समाजा उपवर्गीकरण मागतोय, त्याच्या त्याच्याबद्दलची बाईट लावणं जमत नाही, त्याच्याबद्दल कार्यक्रम लावा ना. पाण्यासाठी इथं वाड्या तांड्यावरले लेकरं मारायला लागलेत, पाणी नाही, टँकर चालू आहे, पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय, गुराढोरांचा गंभीर प्रश्न झालाय, याच्याबद्दल I B N Lokmat काहीच बोलत नाही. राजभाषा कोणती, हिंदी भाषा का मराठी भाषा का? अरे काय लावलं तुम्ही? पारध्याच्या लोकांबद्दल तुम्ही बोला, कोरट्याच्या लोकांबद्दल तुम्ही बोला, इथला दीन दुबळा गरीब लोक आहेत त्याच्या त्याच्याबद्दल बोला. आज त्याच्या हाताला काम नाही ते तुम्ही बोलत नाहीत, त्याच्यावर तुम्ही दाखवणार नाहीत ना. तिथं कुठं मिळते तुम्हाला, तिथं गबाळ, तिथं कुठं?